आढे बातमी विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क अ विभाग अहिल्यानगर यांची धडाकेबाज कारवाई हातबट्टी गावठी दारू देशी विदेशी दारूची वाहतूक व विक्री करणारे एक चार चाकी एक तीन चाकी आणि सहा दुचाकी वाहने जप्त भारतीय निवडणूक आयोगाच्या वतीने महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक कार्यक्रम निश्चित करण्यात आला असून आदर्श आचारसंहितेच्या अनुषंगाने दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन राज्य उत्पादन शुल्क अविभाग अहिल्यानगर यांनी विशेष मोहीम राबवून अहिल्यानगर शहर नेपती खडकी आणि खंडाळा परिसरामध्ये हातभट्टी गावटी दारूची निर्मिती विक्री आणि वाहतुकीवर एकूण एकोणचाळीस गुन्हे नोंद करण्यात आले असून त्यामध्ये सहा दुचाकी वाहने एक तीन चाकी वाहन आणि एक चार चाकी वाहनासह आठ हजार सातशे पन्नास लिटर रसायन एक हजार चारशे शेहेचाळीस लिटर हातबट्टी गावठी दारू चाळीस लिटर ताडी चाळीस पॉईंट पन्नास बली देशी दारू चौसष्ट अठ्ठ्याण्णव विदेशी दारू पाच पॉइंट पंच्याऐंशी बली बियर व वाहनाचा तीनशे पाच रुपया किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे सदरची कारवाई श्रीसागर धोमकर विभागीय उप आयुक्त राउषू पुणे विभाग पुणे श्री प्रमोद सोनाने अधीक्षक राऊशू अहिल्यानगर श्री प्रवीण कुमार तेली उपाधीक्षक राव राउषू अहिल्यानगर यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीकुमार टी ढावरे निरीक्षक अविभाग दुय्यम निरीक्षक श्री उमेश दढाले सुकेशिनी शिंदे सदुनी एस बी लगड सर्वश्री जवान दिनेश खैरे नेहाल उके बळीराम नागरे विद्या आव्हाड एस के सदगीर यांनी सहभाग